चिखलदरामध्ये हरिकेन पॉईंटवर प्रवेश नसताना पर्यटक जीवघेणी स्टंटबाजी करत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ zee 24 तासच्या हाती लागलाय. शेकडो फूट खोल दरीच्या काठावर असलेल्या दगडावर बसून काही पर्यटक जीवघेणी फोटोग्राफी करतायत आणि या ठिकाणावरून पाय घसरला तर शेकडो फूट खाली खोल दरीत कोसळण्याची भीती आहे. मुसळधार पावसामुळे चिखलदरामध्ये मौज मस्ती आणि पर्यटन करण्यासाठी दररोज हजारो पर्यटक येत असतात. मात्र या ठिकाणी काही जण हुल्लडबाजी करून स्वतःचा जीव धोक्यात टाकतायत आणि हे धाडस जीवावर बेतण्याची शक्यता आहे. अशा या हुल्लडबाज पर्यटकांना आवर घालण्यासाठी कुठलंही पाऊल वनविभाग किंवा प्रशासन उचलताना दिसत नाही. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध यांच्याकडून. अनिरुद्ध, काय अधिक माहिती या संदर्भात?
नक्कीच, आता जर पाहिलं तर मेळघाटामध्ये वीकेंड साजरा करण्यासाठी दररोज हजारो पर्यटक जे आहेत ते येत असतात आणि मेळघाटातील निसर्ग सौंदर्याचा ते आनंद या ठिकाणी घेत असतात. मात्र काही हुल्लडबाज पर्यटक जर पाहिलं तर आपला जीव धोक्यात घालून जीवघेणी फोटोग्राफी करत असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण शेकडो फूट खोल दरीवर एकदम काठावरती जाऊन दगडावर जाऊन फोटोग्राफी करत असतानाचे काही व्हिडिओ जे आहेत आपल्या हाती लागलेले आहे आणि अशातच मोठ्या प्रमाणात हे जे पर्यटक आहेत ते हुल्लडबाजी करत त्या ठिकाणी फोटोग्राफी करताना पाहायला मिळत आहे. हा जो परिसर आहे तो स्कायवॉक ज्या ठिकाणी निर्माण होत आहे त्या ठिकाणचा हा परिसर आहे. Hurricane Point नावाचा हा परिसर आहे आणि त्या ठिकाणी जाऊन अशा प्रकारे जीवघेणी फोटोग्राफी सुरू आहे. त्या ठिकाणी जाण्यासाठी बंदी आहे, तिथे कुठल्याही प्रकारचं बॅरिकेडिंग करण्यात आलेलं नाही. मात्र तरीही त्या ठिकाणी तार जे आहे ते कंपाऊंड, तार कंपाऊंड केलेलं आहे आणि ते तार कंपाऊंड ओलांडून जाऊन हे पर्यटक तिथे जीवघेणी फोटोग्राफी करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथे पर्यटकांचा जीव धोक्यात असल्याचं पाहायला मिळत आहे.
धन्यवाद अनिरुद्ध या माहितीकरिता.
Zee 24 taas.